नमस्कार सर्वांना, Surekha's Kitchen Magic या माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज एकदम मस्त तिखट आंबट गोड चटपटीत चटकदार अशी लिंबाचे क्रश लोणचे बनवणार आहे मी. तर खूप छान मस्त रेसिपी आहे आणि लोणचे अशा प्रकारचे खूप टेस्टी लागते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, खूप छान झालेलं आहे लोणचे. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर त्याच्या आधी सर्वात आधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ही 6-7 लिंब घेतलीत मी, स्वच्छ धुवून कोरडी करून घेते. एका कपड्याने, स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायची. तुम्ही धुवून वाळत ठेवली, सुकायला ठेवली आणि नंतर करायला घेतलं तरी चालेल, किंवा मग अशा कपड्याने कोरडी करून घ्यायची, पूर्ण पाण्याचा अंश नाही राहिला पाहिजे त्याच्यामध्ये. आणि आता कट करून घेते, याच्या छोट्या छोट्या फोडी करायच्या आणि त्यातल्या सगळ्या बिया काढून घेते. बिया सगळ्या काढायच्या आहेत त्यातल्या. तर सगळी लिंब मी कट करून घेतली आणि त्यातल्या बिया पण सगळ्या काढून घेतलेत. आता काय करायचं, का मिक्सरच्या भांड्यामध्ये ह्या फोडी आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. तर तुम्ही एकदम फाईन पेस्ट पण करू शकता, मी जास्त बारीक नाही केलं. थोडीशी पेस्ट आहे, थोडे छोटे तुकडे, थोडे मोठे तुकडे असं ठेवलेलं आहे मी, मीडियमच केलेलं आहे. तर सगळ्या लिंबांची मी पेस्ट करून घेतली. आता एका वाटीमध्ये साधारण 1 वाटी एवढी पेस्ट झालेली आहे लिंबाची. तर या भांड्यामध्ये मी आधीच पेस्ट काढली होती, मेजरमेंट करायचं राहिलं माझं म्हणून मी परत वाटीमध्ये काढले. तर 1 वाटी पेस्ट झालेली आहे. तर आपल्याला आता ह्याच्यामध्ये साखर घालायची आहे. तर जेवढी पेस्ट झाली त्याच्या दुप्पट साखर घालायची आहे आपल्याला. म्हणजे 1 वाटी पेस्ट झाली आहे तर 2 वाटी साखर घालायची. तुम्ही ते गूळ पण घालू शकता 2 वाटी, तुमच्या आवडीप्रमाणे गूळ साखर घालू शकता. आणि चवीपुरतं लाल तिखट टाकायचं, म्हणजे मिरची पूड, चवीपुरतं मीठ टाकायचं. आणि आता गॅसवरती ठेवले मी कढई. सुरुवातीला साखर वितळेपर्यंत मीडियम फ्लेमच ठेवलेली आहे मी. एकदा साखर वितळली की गॅस थोडासा फास्ट करायचा आणि जास्त वेळ लागत नाही, साधारण 12 मिनिटं लागतात आपल्याला एक तारी पाक होईपर्यंत हे शिजवून घ्यायचं आहे.
असं हलवत राहायचं म्हणजे खाली लागणार नाही आणि साईडला पण शिजत आलं की साईडला पण साखर चिकटते, ते काढायचं. 10-12 मिनिटामध्ये एक तरी पाक होतो बऱ्यापैकी. अधूनमधून एकदा दोनदा चेक करायचं तरी पण. तर करायलाही एकदम सोपं आहे आणि टेस्टलाही खूप छान लागतं. अशा प्रकारचं लोणचं तुम्ही कधी केलं नसेल तर एकदा करून पहा. जेवणाबरोबर तोंडी लावायलाही मस्त लागतं. तर पाक झालाय का बघते मी. तर एक तारी पाक झालेला आहे. आता गॅस बंद करायचा आणि हे थंड होऊ द्यायचं थोडा वेळ. पूर्ण थंड होऊ द्यायचं ह्याला. आणि स्वच्छ धुवून वाळवलेल्या काचेच्या भरणीमध्ये हे लोणचं भरून ठेवायचं. भरपूर दिवस टिकतं. आणि तुम्ही बघितलं करायला किती सोपं आहे, अगदी कोणीही बनवू शकेल. खूपच मस्त झालेलं आहे, बघू शकता. सुंदर दिसतंय एकदम. कलर पण किती छान आलेला आहे. तर या भरणीमध्ये भरून ठेवते मी. तर तुम्ही कधी असं बनवलं नसेल तर एकदा नक्की बनवा. जेवणाबरोबर तोंडी लावायला मस्त लागतं आणि भरपूर दिवस टिकतं. करायलाही सोपं आहे, अगदी पटकन होतं. तर चला मग रेसिपी कशी वाटली सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.